नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक स्पेशल आणि SweetRecipe Balushahi perfect Halwai style. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. बालुशाही परफेक्ट बनवण्यासाठी वजनी आणि वाटीचं प्रमाणसुद्धा सांगितलं आहे. बालुशाही तेलामध्ये का विरघळते, तूप जास्त झाल्यास काय होतं, तूप कमी झाल्यास काय होतं, बालुशाही तळण्याची परफेक्ट पद्धत, बालुशाहीसाठी पाक कसा बनवायचा, बालुशाही तळण्यासाठी तेल कशा पद्धतीने गरम करायचं, पाक परफेक्ट कसा बनवायचा, साखर किती वापरायची, सर्व गोष्टींची पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची बालुशाही कधीही बिघडणार नाही याची मी एकशे एक टक्का गॅरंटी देते आणि तुमची बालुशाही तेलामध्ये अजिबातही फुटणार नाही. चला तर बनवूया परफेक्ट हलवाई स्टाईल बालुशाही. बालुशाही बनवण्यासाठी इथे आपण मैदा वापरणार आहोत. इथे एक पाव मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा दोनशे पन्नास ग्रॅम एवढा आहे. मेजरिंग कपने म्हणाल तर अडीच कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आपल्याला छान असा चाळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर एखादी वाटीसुद्धा मेजरमेंट घेण्यासाठी तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपण एक टेबलस्पून दही घेतलेलं आहे. दही फार जास्त आंबट घ्यायचं नाही. यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे हाफ टीस्पून. यामध्येच आपण तूप घालणार आहोत. तूप घालत असताना नेहमी तूप गरम करूनच घालायचं आहे आणि हे तूप ऐंशी एम एल एवढं आहे आणि कपाने म्हणाल तर शंभर एम एलच्या कपाने पाऊण कप एवढं तूप इथे वापरलेलं आहे. तूप टाकल्यानंतर मैद्याला हे तूप छान असं चोळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपण घातलेलं सर्व तूप मैद्याच्या कणाकणाला लागायला हवं, यासाठी मैदा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. मुठ्ठी बांधून बघायची आहे. मुठ्ठी बनत असेल तर समजून जायचं आपण घातलेलं मोहन हे परफेक्ट आहे. जर तुम्हाला या मैद्यामध्ये बेकिंग पावडर टाकायचं असेल तर सोडा आणि दही घालण्याची गरज नाही आणि जर तुम्ही यामध्ये बेकिंग पावडर घालत असाल तर एक टीस्पून बेकिंग पावडर तुम्हाला घालायची आहे. आता हे पीठ आपण मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी इथे अर्धा कप पाणी वापरत आहे आणि हे पीठ मळत असताना हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. फार जास्त प्रेशर द्यायचं नाही, हलक्या हातानेच हे पीठ मळायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी मला शंभर एम एल एवढं पाणी लागलेलं आहे. हे पीठ मी पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलेलं होतं आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघू शकता किती छान अशी जाळी आपल्या पिठाला आलेली आहे. अतिशय छान हलकं फुलकं असं आपलं हे बालुशाहीचं पीठ इथे पूर्णपणे तयार झालेलं आहे. नाही जास्त घट्ट नाही जास्त पातळ अशा पद्धतीचं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. बालुशाही बनवण्याची आपण आता सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला लिंबूच्या आकाराचा एक छोटा गोळा तळून घ्यायचा आहे. बालुशाही बनवत असताना फार जास्त मोठ्या आकाराची बनवायची नाही, कारण जेव्हा आपण ही बालुशाही तेलामध्ये तळतो तेव्हा ती फुगते. यामुळे आकाराने थोडीशी छोटीशी बालुशाही आपल्याला बनवायची आहे. लिंबूच्या आकाराचा गोळा घेऊन हातावर त्याला गोलसर आकार द्यायचा आहे. नंतर दुसऱ्या हाताने छान असं प्रेस करून घ्यायचं आणि नंतर रवीच्या किंवा बेलनच्या मदतीने अशा पद्धतीने मध्यभागी होल करायचा आहे. तयार झाली आहे आपली परफेक्ट अशी ही बालुशाही. बालुशाही बनवताना फार जास्त आकार देण्याच्या भानगडीमध्ये पडायचं नाही, कारण फार जास्त आकार देण्याच्या भानगडीमध्ये आपण पडलो तर बालुशाहीला छान अशा लेअर्स येत नाहीत. म्हणून हलक्या हातानेच आपल्याला बालुशाही बनवून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा बालुशाही मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. बघू शकता, दुसरीसुद्धा बालुशाही इथे मी बनवून तुम्हाला दाखवली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बालुशाही बनवून घ्यायची आहे. याआधी कधीही बालुशाही बनवली नसेल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला परफेक्ट बालुशाही येणार आहे, म्हणून व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की फॉलो करा. बघू शकता, अशा पद्धतीने अगदी पाचच मिनिटांमध्ये सर्व बालुशाही रेडी झालेल्या आहेत. इथे आपण बालुशाहीसाठी पाक बनवणार आहोत. यासाठी दीड कप साखर घेतलेली आहे आणि यामध्ये पूर्णपणे एक कप पाणी घातलेलं आहे. पाणी फार जास्त घालायचं नाही, फक्त एक कप पाणी वापरलेलं आहे आणि दोनशे ग्रॅम एवढी साखर वापरलेली आहे. पाक येण्यासाठी हा पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवलेली आहे. पाकाला छान अशी उकळी येत आहे, बघू शकता. पूर्णपणे दहा मिनिटं झालेले आहेत आणि पाकाला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. यामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होऊ नये यासाठी यामध्ये अर्ध लिंबू पिळून घातला आहे.
यामध्येच अगदी थोडासा रंग टाकून घ्यायचा, यामुळे बालुशाहीला रंग छान येतो. पाक बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की हा पाक आपल्याला फार जास्त घट्ट बनवायचा नाही. बालुशाहीसाठी आपल्याला एकतारी पाक बनवायचा असतो. बघू शकता पाकामध्ये चमचा टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि पाक आला काय ते चेक करायचं आहे. पाकाचे थेंब हळू पडत आहे याचा अर्थ आपला पाक इथे पूर्णपणे रेडी आहे आणि एक तार याला आलेला आहे. दुसरी पद्धत म्हणजे तयार केलेला पाक प्लेटमध्ये घ्यायचा आणि हा पाक जर डायरेक्ट खाली येत नसेल तर समजून जायचं आपला पाक इथे पूर्णपणे रेडी आहे. पाक पूर्णपणे रेडी आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण बालुशाही तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे, म्हणजे मीडियम गरम करून घ्यायचं आहे. अतिशय हाय फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं नाही. थोडंसं मीडियम झालं की यामध्ये आपल्याला बालुशाही टाकून घ्यायची आहे. फार जास्त एकाच वेळी बालुशाही टाकायची नाही, कारण तळल्यानंतर बालुशाही फुगते, म्हणून शक्यतोवर थोड्या थोड्या बॅचमध्ये आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहे. बालुशाही तेलामध्ये टाकल्यानंतर पाच मिनटं त्याला हातसुद्धा लावायचा नाही. बालुशाही थोड्याशा तळून झाल्यानंतर हलक्याशा होऊन वर येतात आणि त्याचा थोडा रंग बदलतो. मग तुम्ही छोट्या चमच्याच्या मदतीने एक एक बालुशाही तेलामध्ये खालची वर करू शकता. हलक्या हाताने आपल्याला बालुशाही तेलामध्ये पलटवून घ्यायची आहे. सुरुवातीला बालुशाही पलटवण्यासाठी छोट्या चमच्याचा वापर करा, झारा इथे वापरायचा नाही, कारण बालुशाही छान अशा कोवळ्या आहेत आणि तेलामध्ये तुटण्याची खूप जास्त शक्यता असते, म्हणून हलक्या हाताने ह्या बालुशाही आपल्याला पलटवून घ्यायच्या असतात. सर्व बालुशाही मी एकदा पलटवून घेतल्यानंतर बघू शकता याचा रंग छान असा बदलला आहे आणि छान हलक्या फुलक्या अशा बालुशाही तयार झाल्या आहेत. छान अशा लेअरसुद्धा यांना आलेल्या आहेत आणि सर्व बालुशाही मंद आचेवरच आपल्याला तळायचं आहे. खरं बघितलं तर आपल्याला बालुशाही बनवण्यापेक्षा बालुशाही तळण्यासाठीच खूप जास्त वेळ खर्च होतो. जेव्हा आपण मंद आचेवर बालुशाही तळतो तेव्हा ही बालुशाही छान अशी आतपर्यंत तळल्या जाते आणि छान अशी हलकी फुलकी तयार होते.
बालुशाहीची एक बॅच तळून झाल्यानंतर कोमट असलेल्या पाकामध्ये आपल्याला ही बालुशाही टाकायची आहे. सर्वात आधी पाकामध्ये थोडीशी विलायची पूड घातलेली आहे आणि नंतर आपल्याला बालुशाही यामध्ये टाकायची आहे. बघू शकता आपण तेलामध्ये बालुशाही घालायच्या अगोदर हिचं आकारमान केवढं होतं आणि तेलामध्ये घातल्यानंतर बालुशाही आपली छान अशी टम्म फुगलेली आहे. सर्व बालुशाही एकदा पाकामध्ये टाकल्यानंतर पाच मिनटं पाक शोषू द्यायचा आणि नंतर ही बालुशाही पाकामध्ये आणखी दुसऱ्या साईडने बुडवून ठेवायची आहे. म्हणजे ही बालुशाही दोन्ही बाजूंनी छान अशी पाक शोषून घेते. जर तुम्ही अशा पद्धतीने बालुशाही बनवली तर नक्कीच हलवाई स्टाईल रसरशीत बालुशाही तयार होणार आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून अतिशय मऊसूत अशी बालुशाही तयार होणार आहे. बालुशाही जेव्हा तुम्ही गरम असताना पाकामध्ये टाकता तेव्हा पाक थोडा कोमट असायला हवा. तळून घेतलेली एक बालुशाही तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. बघू शकता किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि मध्यभागी अजिबातही कच्ची आपली बालुशाही नाही, म्हणजे छान अशी तळल्या गेली आहे. बालुशाही बनवत असताना साहित्याचं प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर बालुशाहीमध्ये तूप जास्त झालं तर बालुशाही फार जास्त तेलकट होते आणि तळताना तेलामध्ये विरघळते आणि बालुशाहीमध्ये तुपाचं मोहन कमी झालं तर बालुशाही तेलामध्ये फुटते, कडक बनते, लेअर येत नाहीत आणि पाकसुद्धा पीत नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा बालुशाही रसरशीत हलवाई स्टाईल नक्की बनेल.
घा मग झाली ना आपलीसुद्धा बालुशाही हलवाई स्टाईल. मग व्हिडिओ छान वाटला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.